मुदखेड येथील ग्रामदैवत असलेल्या श्री रेणुका मातेचे प्रतिरूप श्री कालेजी देवी मंदिरात आज सप्तमीच्या दिवशी भजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. वर्ष परंपरेने नवरात्रीतील नऊ दिवस विविध भक्तिमय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सोमवारी श्री स्वामी समर्थ भजन मंडळ बापूसाहेब नगर सन्मित्र कॉलनी भजनी मंडळाकडून भजनाचा दणदणीत कार्यक्रम पार पडला. देवीची आराधना करताना भजन महिला भक्तांनी श्री कालेजी देवीची, महादेवाची, विठ्ठलाच्या भजनाने मंदिर परिसरात भक्तीचं वातावरण निर्माण झालं होतं. श्री रेणुका देवी, श्री कालेजी देवीच्या भक्तांनी भजनी मंडळाला भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. शेवटी देवीच्या नावाने जोगवा मागितला गेला. त्यामध्ये जोगव्याच्या स्वरूपात भक्तांकडून देणगी देण्यात आली होती. त्याचबरोबर भक्तांकडून महिला भजनी मंडळाला दाद म्हणून बक्षीस रूपात स्व देणगी दिली आहे. श्री स्वामी समर्थ भजन मंडळाकडून बक्षीस आणि जोगवा मागताना जमा झालेली दहा हजार पाचशे रक्कम श्री कालेजी देवीला अर्पण केली आहे. देवस्थानकडून श्री क स्वामी समर्थ भजनी मंडळाचा सत्कार करण्यात आलेला असून देवीच्या सर्व भक्तांकडून भजनी मंडळाला उत्स्फूर्तपणे दाद दिली आणि भक्तिमय वातावरणात भजनाचा आनंद घेतला.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.